आज आपण चाललो आहोत वासोटा गडावर, जिथे निसर्गाचं रौद्ररूप आणि इतिहासाची गाथा एकत्र जिवंत वाटते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा हा गड कोयना अभयारण्यात दडलेला, घनदाट जंगल, खोल दऱ्या. पण आजचा ट्रेक थोडा वेगळा आहे. 1 नोव्हेंबरचा दिवस आणि अजूनही पावसाचा जोर कमी झालेला नाही. जंगलात सगळीकडे ओलसरपणा, चिखल आणि त्यात भेटल्या जळू, म्हणजे प्रत्येक पाऊल एक थ्रिलिंग अनुभवच. नमस्कार मंडळी, मी Kunal Bhoye, सह्याद्रीतला एक भटका. या जंगलातून पावसात भिजत आपण निघूया वासोट्याच्या प्रवासाला, जिथे इतिहासाची ओळख आणि निसर्गाचं सौंदर्य दोन्ही भेटणार आहेत.
तर मंडळी, आता हे भूतासारखा दिसतोय, कारण ॲक्च्युली सीन असा आहे की तुम्ही महाबळेश्वरमध्ये फिरताय, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, दिवसा फिरा, ठीक आहे. रात्री फिराल आणि तुमच्या गाडीची जर व्हाईट लाईट असेल तर तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता आम्ही चाललो आहे वासोट्याला आणि आम्ही कास पठार मार्गे चाललो आहे. आता आम्ही एक बल्ब चेंज केला आहे, त्याच्यामुळे थोडंफार दिसतंय, नाही तर खूप बेकार आहे. आता तुम्हीच बघा.
धुकं जास्त असल्याकारण काहीच दिसत नव्हतं. रस्त्याच्या बाजूलाच पवनचक्की होत्या, पण त्याचा आवाज येत होता, दिसत नव्हत्या.
येत असाल तर दिवसा फिरा किंवा येल्लो बल्ब असेल तर सोबत ठेवा, म्हणजे व्हाईट ठेवा, पण तुम्हाला वाटले तर येल्लो चेंज करा.
जसं ठरवतो तसं कधीच होत नाही. सनराईज नाही मिळाला, पण धुक्याचं साम्राज्य, पावसातून येणाऱ्या मातीचा सुगंध आणि त्या क्षणांना ड्रोनने टिपलेली जादू, सगळं मिळून एक वेगळीच सकाळ भेटली. मुंबई किंवा पुण्याहून वासोटा फोर्टसाठी सातारा मार्गे बामनोली गावापर्यंत पोचावं. ट्रेकची सुरुवात तिथून सुद्धा करता येते. हा मार्ग सोपा, डायरेक्ट आणि ड्राईव्हसाठी परफेक्ट आहे. आम्ही थांबलेलो Vansamrudhi हॉटेलला. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून बुक करू शकता. नमस्कार मंडळी, सुप्रभात. गोष्ट अशी आहे की आजपासूनच वासोटा ट्रेक ओपन होतोय, पण खरी मजा अशी आहे की समोर निसर्ग खूप भारी आहे. 3-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला आहे की आपल्याला पावसात ट्रेक करायला लागणार आहे. दादांनी सांगितलं आहे चेकपोस्ट आहे, चेकपोस्टपासून आपण जेव्हा पुढं जाणार आहे तिथं जळू आहेत. 20-25 मिनटाचा जो पॅच आहे ना त्याच्यामध्ये जळू आहेत, तर पावसाकारण ते जास्त असण्याची शक्यता आहे. आता बघू नक्की काय कसं होतंय. मला तर खरंच टेन्शन आलं आहे, कारण ना पाऊस कंटिन्यू चालू आहे, पाऊस थांबतच नाही. रात्री तर खूप जोरात पाऊस चालू होता.
तर मंडळी, आमची सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे थोडीशी आवरावर बाकी आहे. सगळे एक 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 बघाय, सगळे आवरत आहेत पटापट. रोशा आराम करतोय.
मस्त ऍक्टिंग करतो.
आता बोट येते आपली, थोडा उशीर झालाय, ठीक आहे, पटापट पटापट आवरतोय, हे महत्त्वाचं आहे. पाऊस ॲक्च्युली ना थोडा कमी झाला आहे, चांगला वाटतंय, कारण हा बघा कसा एकदम म्हणजे उघडलाय ना, तर काय तो व्ह्यू वाटतोय. जळू आपली जर वाट बघत असतील तर मग मजा येईल. आपण सोबत तंबाखू ठेवलेली, खायला नाही, सांगतो त्याच्या मागची गोष्ट. तंबाखू, मीठ आणि हे तंबाखूचं पाणी. तर हे बेसिकली काय काम करतं आपल्याला की आपण जळू म्हणजे आपण जाणार ना, तर ते दादा काय म्हटले, वरती हनुमानाचं मंदिर आहे, तर तिथपर्यंत जायला ना आपल्याला म्हणजे 20-25 मिनिटाचा पॅच आहे, त्याच्यामध्ये जळू खूप आहेत, म्हणजे खूप प्रमाणात आहेत. मला एक प्रश्न पडला आहे की नक्की ते जळू आपल्या अंगावर चढतात कसे काय, कारण जर आपण कंटिन्यू चालत असू किंवा धावत असू तर ते आपल्या अंगावर येणार कसे? तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा मला. हां, तर ते आपण सोबत घेतले की मीठ आता आपण जेव्हा बोटीतून उतरणार ना, तुम्हाला मी दाखवतो, तर त्या टायमाला आपल्याला काय करायचं आहे की ते मीठ आपल्या बुटांमध्ये लावायचं आहे, आतमध्ये सॉक्सच्या आतमध्ये, म्हणजे जेणेकरून ते जळू आपल्या बुटांवर लागणार नाही. तरीही मध्ये मध्ये जे तंबाखूचं पाणी आहे ते आपल्याला बुटांवर मारायचं आहे, जेणेकरून ते जळू त्याच्यावर लागणार नाही. असं ह्या 2-3 प्रकारे आपल्याला सेफ्टी घ्यायची आहे. तर मंडळी सगळे नांगरणीला चाललेत, पाणी वगैरे हे बघा, हे तंबाखू खाणारा बघा माणूस. Vansamrudhi ला येत आहे, तर आपल्याला पार्किंग वगैरेची व्यवस्था आहे चांगली, इथं पण बाईक वगैरे लावायला. आपली बोट आलेली आहे, लगेच निघूया. जेवण घेतलं आहे ना सोबत, तर ते आम्हाला बोटीतच ठेवायचं आहे, म्हणजे वरती जाऊन खाऊ शकतो, पण आमचं कसं की आल्यावर खाऊया, कारण परत मग जेवल्यानंतर चालायचा कंटाळा येतो.
मंडळी, चालायचा कंटाळा तर सोडा, जळूंमुळे आमची हालत काय होणार होती ना ती पुढे समजेलच. बोट आली, बोटमध्ये बसलो आणि बोट निघाली. आम्ही जसजसं पुढे जात होतो तसतसा निसर्ग आपलं सौंदर्य हळूहळू उघडत होता. पाण्यावर बसलेले पक्षी, हलक्या लहरींचा नाजूक आवाज आणि हवेतला थंडगार स्पर्श, जणू निसर्ग स्वतः बोलत होता, जगायचं आणि हसायचं, प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात.
बोट हो हो बोट लावली आपण आणि आपण चाललो आता वरती.
पायावर लक्ष टाकायचं फक्त.
गोष्ट अशी झाली की आल्यात 3 बोटी आल्यात आधी, आणि आपली पहिलीच बॅच म्हणजे आजपासूनच वासोटा ट्रेक चालू होतोय, त्याच्यामुळे आता जळू पण खूप भरलेले असणार आहे.
इथं चेकपोस्ट आहे, तर इथं फॉर्म वगैरे भरायचा असतो
फॉर्म नवीन आलं नाहीत का अजून?
आणि फॉर्म वगैरे भरून आपली नाव वगैरे लिहून इथून आपण पुढे निघणार आता. इथं बॅग वगैरे चेकिंग असतात, हे दादा वगैरे असतात बॅग चेकिंग करायला. 500 रुपये डिपॉझिट घेतात आणि पावती वगैरे देतात. कॅमेऱ्याचे 50 रुपये शुल्क असतात, ते देऊन आपल्याला आता पुढे निघायचं आहे. आता असं आहे की कुठं थोडा थांबायचं नाही, 20-25 मिनटं कंटिन्यू चालायचं आहे, कारण पाऊस खूप आहे आणि जळू जिथं ओलसरपणा असतो तिथंच येतात. तर आता मजा येणार आहे, बघू चला. ही अशी वाट आहे मधून, अशा वाटेने आपल्याला जायचं आहे.
आणि इथून आमची खरी सुरुवात झाली.
गडाच्या वाटेवर सर्वात पहिले लागलं छोटंसं हनुमानाचं मंदिर आणि इथूनच सुरू झाली वासोट्याची खरी सफर. जंगलातील प्रत्येक पावलाला सुरक्षितता मिळो या आशीर्वादाने आम्ही पुढे पाऊल टाकलं. तर मंडळी, सध्या अवकाळी पाऊस आहे. तुम्ही येताय तर एक काळजी नक्की घ्या. सोबत येताना सॅनिटायझर किंवा मीठ सोबत ठेवा, जेणेकरून जळू पायावर किंवा अंगावर चिपकले, मीठ किंवा सॅनिटायझर टाकून ते लगेच निघतील. जसजसं घनदाट जंगलातून आम्ही पुढे जात होतो तसतसं जळू चिपकण्याचं प्रमाण वाढलं होतं. काकांनी सांगितलं फक्त 20-25 मिनिटाचा पॅच आहे, तो झाला की जळू नाहीत, हे डोक्यात ठेवून आम्ही पुढे चालत राहिलो. पण पावसामुळे सगळीकडे ओलावा, चिखल आणि घसरडा रस्ता तयार झाला होता. त्यामुळे काकांनी स्पष्ट सांगितलं, आता थांबून जमणार नाही, गडापर्यंत जळू भेटणारच. म्हणजे हा ट्रेक नॉनस्टॉप चढाईचाच ठरणार होता. दम लागत होता, पण थांबणं शक्य नव्हतं, कारण मनात भीती होती ती जळूंचीच. आम्ही पुढे चालत राहिलो. गडावरचा निसर्ग एक वेगळीच ऊर्जा देत होता आणि मग ठरवलं, जाऊ देत, जळू जेवढ्या चिपकायच्या तेवढ्या चिपकू दे.
तर आता आपण 5 मिनिटामध्ये गडावरती पोहोचणार आहोत. हे बघा, मुलं बघा कसे चालत आहेत. आता थोडं वरती आल्याच्या नंतर जळू थोडे कमी झालेले आहेत.
गडाचा मुख्य दरवाजा आता नाही, पण त्याचे अवशेष अजूनही इतिहासाची कहाणी सांगत आहेत. जणू काळाने थोडक्यातच आपली छाप सोडली आहे. गडावर महादेवाचं मंदिर आहे. असं वाटतं की ते वेळेत अडकलेलं आहे. शांतता, ताकद आणि निसर्गाचा गहन अनुभव एकत्रित करून प्रत्येक पावलाला अर्थ देतो.
मंडळी, 1.25 तासात वरती आलोय आपण. कंटिन्यू चालतोय. काका बोले चला, मध्ये मध्ये स्पीडमध्ये, मध्ये मध्ये हळूहळू, पण शेवटी चालतोय कंटिन्यू. पाऊस थांबायचं काय नाव घेत नाहीये आणि शेवटी चढावं लागते. चला, हे बघा सह्याद्री बघा, हे धुकं बघा किती वरती. मंडळी, समोर पूर्णच्या पूर्ण धुकं आहे. आता काका सांगतात हा समोरचा जो पट्टा दिसतो ना सगळा हा कोकणाचा पट्टा आहे.
समोर नागेश्वरचं, हा समोर नागेश्वरचा सुळका आहे.
समोरच काय? हां,
गडावरून दूरवर नागेश्वर व्ह्यू पॉईंट दिसतो. संपूर्ण परिसराचं पॅरानॉमिक सौंदर्य खुलतं. पुढे धुक्यामुळे समोरचं काही दिसत नव्हतं.
आणि त्याच्या आतमध्ये आहे ना शंकराची पिंड आहे पण, आणि त्याच्यावरनं जे पाणी पडतं ना ते कंटिन्यू म्हणजे वर्षाच्या बारमाही असतं. मे महिन्यात असो या नाही तर कधी पावसात पण या, वाढत पण नाही आणि कमी पण होत नाही. ते नॅचरल पाणी पिंडीवर पडतं.
जुना पायरी मार्ग असेल. ह्या छोट्या छोट्या पायऱ्यासारख्या वाटतायत.
इथे समोर आहे हनुमानाचं मंदिर, जिथे भक्ती आणि साहस एकत्र येतात.
गडावर राजवाड्याचे अवशेष बघून जुन्या काळातील सामर्थ्य, गौरव आणि कहाण्यांची जादू अजूनही बोलत आहे. काळाच्या ओघात थोडे भग्न झाले, पण इतिहासाची छाप मात्र प्रत्येक दगडावर दिसते.
आता हा वासोटा किल्ला आहे. मला सांगा, इथं मंदिर आहे, ठीक आहे, याच्यावरती झाडी बघा किती आली. हे घोडतळ आहे आणि हे पिण्यासाठी होतं पाणी, पण आता पावसाकारण ते पाणी खराब झाले. दादा, हे हिवाळ्यात वगैरे पाणी पिऊ शकतो, उन्हाळ्यात
नाही, आता नाही, आता सध्या
असंच असतंय ते, आता असंच असतंय ते बोलतात. वन विभाग का वन विभागाकडे गेला ना तेव्हापासून हे असंच आहे ते बोलतात.
ते ह्याच्यावर लावतात ना, ह्याच्यापेक्षा बारीक असतो
आम्ही थोडा थांबलो आहे कारण हे जागा आहे ना ही थोडी
पण लावू शकतो.
लावतात.
दगडाळ जागा आहे, त्याच्यामुळे.
पैशावर डिपेंड आहे.
इथून थोडं पुढे गेल्यावर बाबूकडा दिसतो आणि त्यापुढे जुना वासोटाही दिसतो. इतिहासाचा आणि निसर्गाचा सुंदर संगम एका फ्रेममध्ये. जास्त धुकं आणि जळूमुळे आपण पुढे गेलो नाही, पण लवकरच भेट देऊ या गडाला पुन्हा, जेव्हा धुकं नसेल तेव्हा.
आपला गड फिरून झालेला आहे, आता आपण चाललोय खाली.
बॉटल बिटल कोणी टाकू नका रे.
तुम्ही जेवढा बॉटल घेऊन येत आहे तेवढ्या सगळ्या बॉटल खाली घेऊन जाणं गरजेचं आहे, नाही तर खाली 500 रुपये जर डिपॉझिट भरलेत तुम्ही ते तुम्हाला भेटणार नाही. चुकून एखादी बॉटल कुठं ठेवली, विसरले, ठीक आहे, होतं अचानकमध्ये होतं, पण रूल तो रूल, ठीक आहे.
ट्रेकच्या सुरुवातीला खाली चेकपोस्ट आहे, तिथे काही स्वरूपात पैसे घेतले जातात. वर पोचल्यावर गडावर मंदिराची अशी दुरवस्था दिसते. आधी व्यवस्थित असलेलं मंदिर आता झाडांनी झाकलंय. प्रशासनाने थोडं लक्ष दिलं असतं तर हा इतिहास अजून उजळून दिसला असता.
आता खरी मजा येणार आहे. आपण पूर्ण ट्रेक करून आता रिटर्न चाललोय बोटीजवळ. कंटिन्यू पावसामुळं आपल्याला शूज काढायला जमले नाही आणि आता आपण शूज काढणार आहोत. नक्की शूजमध्ये जळू किती आहेत काय काही आयडिया नाही.
हो, काय चढते ते.
पण आता एवढं कशाला आधीच ते केलं. थांब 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 थांब.
नाही.
कुछ नहीं, बस लाल हो गया.
तर मंडळी, हे बघा रक्त. मीठ लावल्यावर थोडासा त्रास झाला, बट ठीक आहे, एवढं काही नाही. तर मंडळी, हे आपले बोटीतले काका. काकांचं ना म्हणजे रिसॉर्ट पण आहे, आपण राहायची वगैरे काका पण व्यवस्था करतात. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर पण देतो, कॉन्टॅक्ट करा तुम्हाला यायचं असेल तर. तुम्हाला ते पण म्हणजे त्यांचीच बोट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं राहून तिथूनच बोट डायरेक्ट निघेल, तर तेही होऊन जाईल.
तर मंडळी, निरोप घ्यायची वेळ झाली. ह्या भटक्याचे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटूया सह्याद्रीत कुठेतरी.